मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका विश्वासार्ह आणि उत्तरदायी सरफ पेढी असणाऱ्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सनं पुण्यामधील येरंडवने येथील कर्वे स्थित त्यांच्या नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची आज अभिमानानं घोषणा केली आहे तीन हजार सातशे पन्नास चौरस फूट क्षेत्रफळावरती पसरलेलं हे नवीन विक्री दालन ग्राहकांना विविध डिझाईन्स आणि शैलींमधील दागिण्यांच्या उत्कृष्ट संग्रहासह जागतिक दर्जाचा खरेदी अनुभव देण्यासाठी विकसित केलं गेलं आहे या नवीन दारणाचं उद्घाटन हे ब्रँडच्या अपवादात्मक कामगिरी आणि सेवा वैशिष्ट्यांसह हो पश्चिम भारतामध्ये आपला ठसा वाढवत नेण्याच्या वचनबद्धतेच्या दिशेनं पडलेलं आणखी एक पाऊल आहे हे नवीन शोरूम पश्चिम भारतामधील ब्रँडचे पंचेचाळीसावं विक्री दालन आहे ज्यामुळे या देशामध्ये मलाबारची उपस्थिती आणि नेतृत्व आणखीनच मजबूत बनलं आहे नवीन शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी माननीय प्रमुख पाहुण्यांमध्ये महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील आणि महाराष्ट्राच्या नगरविकास राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ यांच्यासह इतर मान्यवरांमध्ये माननीय खासदार श्री श्रीरंगप्पा वारणे माननीय खासदार आणि शिवसेनेचे नेते श्री गजानन कीर्तिकर माननीय खासदार श्री मेधाताई कुलकर्णी माननीय माजी खासदार श्री शिवाजीराव आढळराव पाटील माननीय आमदार श्री, श्री, श्री हेमंत रासने तसेच महाराष्ट्र विधानसभेचे माननीय माजी सदस्य श्री रवींद्र धंगेकर नगरसेवक श्री श्रीनाथ भिमाले आणि नगरसेवक श्री पृथ्वीराज सुतार यांच्यासह मलावारच्या व्यवस्थापन पथकामधील सदस्य मौल्यवान ग्राहक आणि हितचिंतक यांची उपस्थिती होती भारत दक्षिण आशिया आखाती देश अमेरिका ब्रिटन कॅनडा आणि ऑस्ट्रेलियासह तेरा देशांमध्ये तीनशे नव्वदहून अधिक शोरूम्सच्या जागतिक उपस्थितीमध्ये विस्तारलेले मलाबार गोल्ड अँड डायमंड्स यांच्या विस्तृत संग्रह अपवादात्मक गुणवत्ता आणि ग्राहक केंद्रित दृष्टिकोनासाठी प्रसिद्ध आहे आपण आता नवीन शोरूम ओपन झालेलं आहे तर आपण पुणेकरांना आपण डिझाईन्स आणि त्यांना न्यू कलेक्शन देणार आहे जसं आता आम्ही सांगितले की इरा आणि प्रेशा आमचे अनका डायमंड्स आणि नवगराचे डिझाईन्स आहेत ते आम्ही खूप युनिक डिझाईन देणार आहेत बिकॉज त्यात आम्ही खूप लाईट रेंजपासून स्टार्ट केलेले आहेत आणि हाय वेट हाय रेंजपर्यंत आम्ही ठेवलेले आहेत सो तुम्हाला फॅन्सी डिझाईन पण खूप छान मिळेल इव्हन टर्किश नेकलेस जे आहे ते आमचे सात घरापासून स्टार्ट आहेत तर ते पॅटर्न्स नवीन मिळेल तुम्हाला लाईट वेट दागिने खूप चांगले मिळेल इथं आणि आजकाल सोन्याचे भाव जे वाढत चालले आहेत तर, चाल तर जनरली आपण विचार करतो की माझ्या घरी सोनं आहे तर त्याचं मी काय करू तर जनरली मार्केटमध्ये तुम्ही बघितलं तर जुनं सोनं जेव्हा हो, तुम्ही एक्सचेंज करता तर त्याच्यामध्ये माझं सोनं नाही आहे किंवा माझ्या ब्रँडचं नाहीये तर त्याच्यामध्ये घट केली जाते तर मला भरचं एकच तत्व आहे प्रॉमिस आहे की कुणाकडचंही सोनं तुम्ही घेऊन या बावीस कॅरेट प्युरिटी आहे कुठलाही भाव फरक किंवा वजनात घट न घेता ते आम्ही हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज करतो आणि ही आम्ही जसं ऑफर्स असतात की मान्सून ऑफर आली किंवा अमूक ऑफर आली तर तसं न करता आपल्याकडे बाराही महिने तुम्ही बावीस कॅरेटचा दागिना घेऊन या हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज आहे आप आपल्याकडे त्याचबरोबर मला जे ओव्हरऑल जर्नी राहिलेली आहे त्याबद्दल सांगू इच्छितो की जसं नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये आपण फर्स्ट स्टोअर लॉन्च केलं तर आता पुण्यामध्ये हे नवं शोरूम जवळपास तेरा देशांमध्ये चारशेपेक्षा जास्त शोरूम आतापर्यंत आपण झाले आणि त्याचमुळे जी ग्राहकाची नेहमी पसंती ठरली मला बार एक वन गोल्ड रेट म्हणजे वन, वन इंडिया वन गोल्ड रेट शिवाय आपण इन्शुरन्स फ्री देतो शिवाय आपल्याकडं झिरो पर्सेंट मेकिंग चार्जेसमध्ये दागिने खरेदी करण्याचा सुद्धा तुम्ही पुढच्या वर्षी जे काही शेविंग प्लॅन आहेत ते सुद्धा आहेत त्याचबरोबर जसं आपण म्हणतो की सोन्याची शुद्धता कशी ओळखावी जेव्हा सोन्याची शुद्धताबद्दल कोणाला माहिती नव्हती त्यावेळेसपासून मलाबारने आपलं मीटर मशीन म्हणून एक मशीन आहे त्याच्याद्वारे सोन्याची जी शुद्धता आहे ती शुद्धता आपण चेक करू शकतो आणि तो विश्वास नेहमीच ग्राहकांसमोर दाखवला आहे त्याचमुळे आतापर्यंत ओव्हरऑल मलाबारची जी जर्नी आहे आणि जो काही ट्रस्ट आहे तो बिल्ड केलेला आहे कारण ते कॅरेट मीटर मशीनमध्ये तुमची जी काही सोन्याची शुद्धता आहे ते दाखवला जातो आणि नेहमीच ग्राहकाचा त्याच्यामुळे ट्रस्ट आहे आणि आजकाल आत्तापर्यंत जी जर्नी राहिली त्याचमुळे मलाबार हे पसंतीचं ज्वेलर्स म्हणून आहे सात दिवसापूर्वी आपण जवळपास फूड डोनेट करतो ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी पुण्यामध्ये टू थाउजंड फाय हंड्रेड प्लस डेली बेसिसला आपण वेगवेगळ्या स्कूल असेल तिथे हॉस्पिटल मध्ये प्लस स्कूलचं असेल तिथं स्कूलचं काही आपलं असेल जे आहे मुलींना शिष्यवृत्ती दिली जाते मागच्या वर्षीची जी शिष्यवृत्ती दिली आहे डिसेंबरमध्ये ती चारशे चौऱ्याण्णव मुलींना दिलेली आहे एक्केचाळीस लाखांची काय होत ना सर की आता कोथूड आहे, जे आहेत कस्टमर्स आजकाल असं झालंय की माझ्या शेजारी जे दुकान आहे मी तिथे जाईल लक्ष्मी रोड तर सगळ्यांसाठी आहेच आहे परंतु ज्यांना हे करायचं आहे की जवळ माझ्या आहे तिथे जायचंय त्यांच्यासाठी हे आहे म्हणजे आणि आता जर तुम्ही बघितलं तर मालाबार जे आहे प्रत्येक एरियामध्ये आहे सिंहगड आहे हडपसर आहे फिनिक्स आहे अमोल उदमले सह हर्षलकोटामध्ये सी चोवीस तास पुणे ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला विसरू नका